तर आपण इथं टँकला आलेलो पोहण्यासाठी, खूप खूप बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, टँक टँक मध्ये आम्ही पोहायला आलोय.
आता काय विषय नाही, आता काय विषय नाही, सगळी पोरं जमल्यात.
अं, आता काही विषय नाही, आम्ही पोहायला आलोय पण मी आम्ही पोह
तिकीट बिकीट काढायचं जरा. या अनिश कुठं आहे रे?
कुठे गेला?
अनिश कुठं आहे बघा. काय थाप लावला आहे. ए तू ट्रिपा विषय मला तू डॅमेज करायला आहेस तू.
विषयला डॅमेज
तिकीट मॅन कुठे गेला आपला? बघा भांडण बघा.
एक काम चालू आहे.
शिवा स्टेडियम नवीन झाले. मामा मामा काम संपलं का नाही? नाही. शिवा स्टेडियम जरा रिनोव्हेशन करायल्यात.
तर मी तर काय पोहणार नाही, बाकी माझे फ्रेंड लोक पोहणार आहेत. तर आपण जाऊया.
तेव्हा फक्त बघून बसणार.
फक्त आता लेडीज बॅच चालू आहे म्हणून आम्ही थांबलोय. आता बॉयजची बॅच चालू असल्यावर आम्ही जाणार.
ऊन लय लागाले, चला जरा पाण्यात थोडं मारा. काय इथं पाहू ना मी पाच मिनिटांना परत व्हिडिओ घेणार.
तर मित्रांनो, एक पाच मिनिटांना आपण घेऊया आतमध्ये डायरेक्ट. चला तर आपण जाऊया.
तिकीट काढतो जरा, तिकीट काढताना काय व्हिडिओ बघू शकता तुम्ही.
हे बघा, आद्या कसं थांबली इथं वेटिंगला तिकीट घ्यायला. हे बघा ऋषिकेश, पब्लिक जास्त झाली, लेडी बॅच सुटल्या वाटतं. आमचं पब्लिक आहे बघा, खोई, आदित्य गोलब. चला ए ऋषिकेश, तुम्हाला बाहेर का काढला?
तिकीटला पैसे नाही.
आणि तुला रे शंभू, आणि तुला रे
त्याला घेतलाच ना आत तोंड बघून.
आम्ही तिकीट बिकीट काढायला नव्हती, तिकीट काढलेली सगळी आत गेली आणि आम्हाला ती काय घेतला नाही, हा. त्यामुळे आम्ही इथंच थांबलोय आणि इथनंच आम्ही शो बघणार आहे. ते बघा आली, आणला बघा याने टँक, काय म्हणतात त्याला. ठीक इथे की इथे की हे मारुडे बघा याने उडी मारल्या. अरे पोहते की. तर मित्रांनो, आता आम्ही आलो टँकच्या आतमध्ये. तर माझे फ्रेंड ते गेल्यात, फक्त आम्ही चौघ जण इथे थांबलोय. इथं आहेत दोघ जण आणि आम्ही दोघ जण इथे ब्लॉग करते. तिकीटला पैसे नाही, काय नाही, तर यामुळे आम्ही काय गेलो नाही पवायसाठी. तर आम्हाला तो म्हणला काय येऊ कॅप्टन, काय आपल्याला माहित नाही याचं नाव. त्यानं म्हणला इथं बसायला सांगितलं आम्हाला, म्हणून आम्ही इथं बसलोय. बाकी सगळी पोहत आहे सगळ्यात आमची, पण आम्ही तिथं बसलोय. जायला आम्हाला दुःख होते.
बघा माझे फ्रेंड्स पण नाही यात आहेत. बघा इथे एकटा आहे, परत दुसरा बघा इथे एकटा आहे. आता आल्ली कुठे गेला आता आम्हाला माहित नाही. या आल्ल्या आता कुठं पोहतोय इथं. हा हा दिसला. कुठे गेला रे? अरे कुठं आहे? हा दिसला दिसला दिसला. हो का त्यो इथं आहे. हो का यो रत्नागिरी आदित्य कोलप या लागलाय. ये जा की उडी मार जा. ते बघा सम्राट पण आहे या संगत. ये तिकडे कुठे येऊ मी? रे कुठे चढालायस रे? डपी
भावानो पंप्या पवायला आला नाही, धोका दिलाय ना तिच्या आईचा पाव यायला नव्हतं काय, धोका दिला भावानं आपल्याला.
का दिला काय आम्हाला यायचं नव्हतं पोहायला, आम्हाला सर्दी पण झाल्या त्यामुळे पण आलेलं नाही.
तिकीटला पैसे नाही मी घालतो म्हणाल तर नाही म्हणला.
आदित्य आणि सम्राट. हे मारुडी सम्राट उडी, सम्राट मारली उडी. या आजा मार, आजा मार उडी. खोल आहे. अरे अरे पाणी उडला द्या. काय ले खोल आले सांग बघा कसं खोल आहे,
बोलले
केवढा आहे, किती फूट आहे?
सगळं सांगतो तुला, ये पवायला.
ना सम्राट केवढा खोल आहे? हे पाहू चार फुटात का पोहालाय? मित्रांनो व्हिडिओ व्हिडिओ केला आपण. आता जाऊया आपल्या पब्लिक पशी. हे बघा स्टेडियम मध्ये पण काम चालू आहे तिकडे.
सॉरी सॉरी घेतलाय.
तर मित्रांनो आता आम्ही जाऊन आलोय टँकमधनं, माझ्या भाऊतीन पोहून आल्यात पब्लिक आपलं. तर मित्रांनो जाऊन मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्र काय म्हणते ते बघा.
आपल्यावर पवायला नाही, हे चुकीचं झालं थोडा, पण ब्लॉग इथं आम्ही एंड करतोय. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटा. जय श्री जय भीम, जय शिवराय.
तर मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.
चला.
तर मित्रांनो बाय.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।